अजय, मला एक प्रश्न पडला आहे, त्याचं उत्तर मला तुझ्याकडून हवं आहे.
हम्म. तुला प्रश्न पण पडतो?
हो, मला काय म्हणायचं की रोज ॲक्टिंग करायला जाणार आहे, म्हणजे acting in the sense mob किंवा असे साईड रोल करायला जाणार, हे काम योग्य की एक ॲक्टरला त्याला मिळणारं जे परफॉर्मन्स करायला असं कॅरेक्टर मिळणं तसं काम योग्य की कशा पद्धती, म्हणजे पैसे पाहिजे म्हणून रोज जातात काही आर्टिस्ट, तर तुला काय वाटतं?
नाही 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 नाही, मोजकं तुम्हाला मनाला पटेल, तुमच्या मनाला पटेल, तुम्हाला समाधान मिळेल. पैशानी माणसाला समाधान मिळत नसतं, सुख शांती मिळत नसते. तुमच्या परफॉर्मन्सवरती तुम्हाला समाधान मिळत असतं.
नाही नाही, पण रोज जर काम केलं की महिन्याला खूप छान पैसे येतात आणि तुम्ही काय कमी दिवस काम केलं की तुम्हाला कमी पैसे येतात.
अहो, मी आयुष्यामध्ये 4 दिवस काम करायचो, पण महिनाभर छान जगायचो. इथं 365 दिवस वर्षाला काम करणारी लोक आयुष्याच्या शेवटी भीकच मागत आहेत ना.
पक्का?
हो, मी 4 दिवस काम करणारा माणूस जर मी रस्त्यावरती भीक मागत आहे,
म्हणजे मग ते 4 दिवस करताय म्हणून ना, मग जो रोज करतो त्याला काय प्रश्न नाही.
त्यांना पण भीक मागायची वेळ आलेली आहे. उदाहरण सांगायला लावू नका, नाही तर उदाहरणार्थ नावं सांगू शकतो आम्ही.
अच्छा, म्हणजे मग तुमचं मत आहे की रोज काम करतात ते कुठले नट असतात?
वेट भिकारी,
वेट बेगार आणि मग कधीतरी काम करतात.
दिहाडी कामगार बोलतात त्यांना हिंदीमध्ये, दिहाडी कामगार.
अच्छा अच्छा, ठीक आहे. म्हणजे नाक्यावरचे ते कला का
हो, नाक्यावरती बसलेले असतात. हाय का रे तू फ्री, हाय का रे तू फ्री, हाय का तुझ्याकडे कपडे, आता एवढे कपडे लागेल. मग सेटवरती गेले की नाही रे, हे मर्ज नाही होत आहे, की मर्ज होत आहे आता थोडं. आणि डिरेक्टर बोलले थोडं ब्राईट हवं आहे, कलर लाईट हवं आहे. जसं काय माझ्या बापाचं रेडीमेडचं दुकान आहे, एवढे कपडे घेऊन जाऊ.
म्हणजे म्हणजे नटांनी नटासारखंच वागलं पाहिजे.
आणि तुमच्याकडे काय पडतं, कॉस्ट्युम डिझायनर हे पद कशासाठी ठेवलं नुसतं? अरे इस्त्री पण आम्ही घरूनच मारून येऊ ना.
नाही नाही, मला काय म्हणायचं म्हणजे नटांनी आपल्याला शोभेल असंच काम केलं पाहिजे असं तुमचं मत आहे का?
हो, शोभेल आणि परवडेल आणि आपल्याच्याने जमेल एवढंच काम करावं, पेलेल एवढं.
मग पण काही नट आहेत ते नाही, काही काही नट आहेत ते रोज काम करायला जातात आता, म्हणजे रोज इन the sense म्हणजे छोटी मोठी कामं ज्यांचे, म्हणजे ते खरे ॲक्टर आहेत पण ते आता त्यांची ॲक्टरगिरी सोडून ते काहीतरी मॉबमध्ये किंवा असे करायला जातात, ते योग्य आहे का?
महामेरू उचलू नये. हा हां हां. बऱ्याचशा लोकांनी हॉटेल्स उभारलेली आहे. काही स्त्रिया तर फिल्म इंडस्ट्रीतल्या अशा झालेल्या हिरोईन ज्यांनी फूडचं मॉल असं वगैरे केलेलं आहे.
नाही नाही, ते सगळं ठीक आहे, पण मी काय विचारलं प्रश्नाचं उत्तर तर द्या ना.
फूडचं ते सिक्युअर नाहीत ना. ज्यांनी दुकानदारी उघडलेली आहे ना, आधी दुकानदारीमध्येच काम करायला गेलो, पण ह्या दुकानामध्ये एवढा फायदा होत नव्हता म्हणून पर्यायी दुकान उघडले.
नाही नाही, जे नट असून जे म्हणजे कॅरेक्टर रोल पण नाही, साईडला काम करायला जातात, त्यांच्याबद्दल मला विचारायचं, ते काय योग्य आहे का रोज पैसे मिळतात म्हणून?
कॅरेक्टर आर्टिस्टला जाणं योग्य आहे.
कॅरेक्टर आर्टिस्ट असेल ठीक आहे, पण जे मॉबमध्ये जाऊन काम करतात काही नट, त्यांच्याबद्दलचा विचार आहे.
तर मॉबची पण गरज असते ना,
मग तो नट असावा की तो मॉबचंच काम करा?
तो पण एक नटच असतो. त्याला फक्त नाही का डिरेक्टर किंवा असिस्टंट डायरेक्टर त्या सीनचं महत्त्व पटवून सांगत नसतात, फक्त त्यांना बोलतो तुम्ही आता यांनी हे वाक्य बोललेलं आहे, तुम्ही बोला, तुम्ही अशी मुंडी हलवा. त्याच्या सीनचे ते बॅकग्राऊंड सांगत नाही, ते नॅचरल लिहू शकतात ज्युनियर आर्टिस्ट.
बरं, ते ज्युनियर आर्टिस्ट म्हणत नाही, काही नट जे आहे ते ज्युनियर आर्टिस्टचं काम करायला लागले, त्यांच्याबद्दल विचारतो.
ती वेळ येणारच आहे.
अच्छा, मग
हां, एक तर तुम्ही नाही का म्हणजे खालून वरती जातात आणि वरून खाली यावंच लागतं तुम्हाला,
म्हणजे मग तो एखादी व्यक्ती जे नट असून ते म्हणजे मॉबमध्ये जातो ते योग्य आहे असं म्हणायचं तुम्हाला?
जावंच लागतं. तो वरचा बसलेला आहे ना, तुम्हाला त्या स्तरावरती आणतं तुमचा स्तर.
अच्छा, मग पण मग तो रोज, हा मग म्हणजे तो रोज पैसे कमवते ते योग्य आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
रोज पैसे कमवतो योग्य नाही आहे बोललो मी, रोज कामावर जातो तो अयोग्य आहे बोललो मी.
अयोग्य आहे, अच्छा.
हो, कारण की कॅरेक्टरचा अभ्यास करता आलेला पाहिजे तुम्हाला. 4च दिवस काम करावं पण कॅरेक्टर नाही. माझा आत्ता 2 वाजेपर्यंत इथं शूट आहे आणि 2च्या नंतर त्या स्टुडिओला आहे, याला काही अर्थ नसतो. तू काय तेच डायलॉग बोलणार ना, आणि स्क्रिप्ट एकसारखीच असते, कंटेंट पण एकसारखाच असतो, प्रोनाऊन्सिएशनचं सोडूनच द्या, पण सगळे एकसारखंच असतं, फक्त डायलॉग बोलायचे असतात आणि पैसे घ्यायचे असतात. हा, आणि विशेष म्हणजे ना मला खूप आश्चर्य वाटतं की साला रोजचा चहावाला, रस्त्यावरती चहा विकणारा, रोजचा वडापाव रस्त्यावरती विकणारा माणूस रोजचे पैसे घेऊन जातो आणि हा स्वतःला कलाकार समजणारा माणूस, सीनमध्ये मर्सिडीज कार घेऊन जाणारा माणूस शूट संपल्याच्या नंतर रस्त्यावरती मडालँडच्या BSTच्या बसची वाट बघत असतो आणि याला 3 महिन्यानंतर पेमेंट मिळतं आणि तो पण प्रोडक्शन हाऊस बोलतो इनवॉइसेस भरा है क्या, हमारा अकाउंटेंट चेंज हो गया, आपको फिर से भरना पड़ेगा. इससे ज़्यादा कुत्ते खाने की ज़िंदगी क्या करनी है. इसके लिए मैंने अपनी ज़िंदगी में film industry से थोड़ा स्टॉप लिया है. मैं सुधरने के लिए नहीं, मुझे सुधरने की ज़रूरत नहीं. जब तक इंडस्ट्री सुधरती नहीं है तब तक मैं काम नहीं करूँगा, बात खत्म हो गई.